मिरजेत तिसऱ्या दिवशीच्या सामन्याचे पोलीस निरीक्षक अरुण सुगावकर यांच्या हस्ते उद्घाटन. डॉक्टर वसंतदादा पाटील फुटबॉल चषक थरार पाहण्यासाठी प्रेक्षकांची अलोट गर्दी. मिरजेत अखिल भारतीय ओपन फुटबॉल स्पर्धा पद्मभूषण डॉक्टर कैलासवासी वसंतदादा पाटील फुटबॉल चषक 2024 या विद्युत झोतातील फुटबॉल सामने मिरज छत्रपती शिवाजी महाराज क्रीडांगण येथे आयोजित करण्यात आले आहेत. या फुटबॉल चषकचा थरार पाहण्यासाठी प्रेक्षकांची अलोट गर्दी होत आहे. महाराष्ट्रातील नामवंत संघांच्या बरोबर 5 राज्यातील नामवंत संघांनी या स्पर्धेत सहभाग घेतला आहे. या फुटबॉल चषक स्पर्धेमध्ये भारतातून एकूण 22 संघांनी सहभाग घेतला असून आज तिसऱ्या दिवशी या फुटबॉल चषकचा थरार पाहण्यासाठी प्रेक्षकांनी अलोट गर्दी केली होती. आज तिसऱ्या दिवशीच्या फुटबॉल सामन्यांचे उद्घाटन निरेश्वर पोलीस निरीक्षक अरुण सुगावकर यांच्या हस्ते करून फुटबॉल सामन्यांना सुरुवात झाली. यावेळी फुटबॉल चषक सामन्याचे अध्यक्ष शिवाजी दुर्वे, ज्येष्ठ माजी नगरसेवक सुरेश बापू आवटे, माजी उपमहापौर आनंदा देवमाने, मराठा क्रांती मोर्चाचे विलासराव देसाई, निलेश अग्रवाल, प्रसाद मदभावीकर, अशोक दुर्वे यांच्यासह मान्यवर उपस्थित होते. Bureau report, SBN Marathi, Miraj.